मी लीळेवर बोलणार नाही, मी एका श्लोकावर बोलणार आहे, एका श्लोकावर. नाहं मनुष्यो न च देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय. मी ब्राह्मण नाही, क्षत्रिय नाही, शूद्र नाही. न ब्रह्मचारी न गृही वनस्थो भिक्षुर्न चाहं निजबोध रूपम. आपल्याला जे पाहिजे ते म्हणतात हे मला नको आहे, मी ते नाहीच आहे. आपल्याला कोणी परिचय विचारला तर चुकीचा परिचय देतो आपण, चुकीचा परिचय देतो. तू कोण जरा विचारलं तर आपलं नाव सांगतो. जे माजी होणार आहे, जे कैवल्यवासी होणार आहे, जे कैलासवासी होणार आहे, हे आपण ते नाव सांगतो. म्हणजे आपण ते नसतो. काही दिवसानंतर आपलं नाव पुसल्या जातं. नाहीतर मग आपण सांगत असतो की मी प्राध्यापक आहे. अरे तू कोण आहेस? प्राध्यापक हा तुझा व्यवसाय, ही तुझी नोकरी आहे, तू कोण आहेस? मी कारखानदार आहे. अरे तू व्यवसाय करतो, कारखान्याच्या तो वैश्य व्यवसाय करतो तू, तू कोण आहेस? नाही सांगता येत आपल्याला, सांगता येत नाही. आपण गावाचं नाव सांगू, आपण काही सांगू, पण आपण कोण आहोत हे आपल्याला सांगता येत नाही. असा श्री प्रभू बाबांना प्रश्न विचारला आणि श्री चक्रधर स्वामींना प्रश्न विचारला असाल, दोघांनी एकच उत्तर दिलं, नाहं मनुष्यो न देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय. गंमत आहे, हे एकच सूत्र असे की दोन्ही अवताराच्या श्रीमुखातून बाहेर पडलेलं आहे. एकच सूत्र असं आहे. आणि गंमत सांगू, हे सूत्र आधी बाहेरचं सूत्र आहे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे, बाहेरचं चांगलं असलं, पोषक असलं तर तुम्हाला ते आपलं वाटतं, आणि घरातलं शोषण करणं असलं ते तुम्हाला आपलं वाटत नाही. मग आपलं आणि बाहेरची व्याख्या समजून घ्या तुम्ही. जे तुम्हाला पूरक आहे ते बाहेरचं ते तुमचं आहे, आणि जे तुम्हाला पूरक नाही ते आतलं ते तुमचं नाही आहे. म्हणून अन्य माणूस म्हणत असताना विचार करा, एखादा अन्य माणूस म्हणत असताना. आता या कार्यक्रमामधले ॲडव्होकेट वकील साहेब हे अन्य आहेत. आता हे कार्यक्रम घेतात, हा कार्यक्रम महानुभावांना पोषक आहे. तुम्ही यांना अन्य म्हणाल का काय म्हणाल? अन्य म्हणून तोडणार तुम्ही त्यांना. एक आहे की सुरभिताई या उपदेशी आहे, माहेरून त्यांनी तो पंथ इकडे आणलेला आहे. हे दोन विचाराचे माणसं एकाच घरामध्ये राहतात आणि दोन्ही एकमेकाला पोषक आहेत, दोन्ही एकमेकाला. अन्य शब्द वापरून तुम्ही इथं तोडून टाकणं चांगलं नाहीये. पंथीय तर म्हणा, आणखी काही म्हणा, वेगळ्या पंथाचे म्हणा, वेगळ्या विचाराचे म्हणा. आणि मग श्रीप्रभू बाबांना विचारलं आणि गोविंद प्रभू स्वामींना विचारलेल्या प्रश्नाचे एकच उत्तर आहे. इथं एकमत नक्की झालेलं आहे, वागण्यामध्ये फरक आहे. इथे एकमत अगदी नक्की झालेलं आहे की मी मनुष्य नाही, मी माणूस नाही. माणसाला आणखी माणूस व्हायचंय. माणूस होण्याची तयारी आपण करतोय. डार्विनच्या मताप्रमाणे माकडाचा माणूस झालेला आहे. म्हणजे माणूस होता येतं आपल्याला, माकडाला माणूस होता येतं, जनावरांना माणूस होता येतं. माणसापेक्षा समजदारी जनावराकडे असते. दिल्लीच्या त्या बागमध्ये तो वाघ जो होता, त्यात एक वेडसर माणसाने उडी टाकली. 15-20 मिनिट तो शांत बसला. तो वाघ बघत राहिला त्याच्याकडे. 15-20 मिनिट तरी माणुसकी त्याच्यामध्ये होती. नंतर त्यांनी आगाऊपणा केला, आगाऊपणा केला. तो हातवारे करायला लागला, ओरडे ओरडायला लागला आणि मग तो चिडला आणि त्यांनी त्याला पकडलं. त्याच्यातला वाघ नंतर जिवंत झाला. माणूस अगोदर जिवंत होता, माणूस अगोदर जिवंत होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा वाघ्या माणूस होता, माणूस होता तो. चेतक घोडा महाराणा प्रतापांचा माणूस होता, घोडा असून माणूस होता. माणूस म्हणजे मनन करणारा, चिंतन करणारा, परिवर्तनशील असलेला आणि भावना प्रधान असलेलं जे व्यक्तिमत्व आहे, कुठल्याही जनावर काही असो, डांगरेस माणूस होता, माणसापेक्षा चांगला होता. हुशार भक्तांना स्वामी असं म्हणतात की तुमच्यापेक्षा हे कुत्रं चांगलं आहे, हे चांगलं आहे, तुमच्यापेक्षा डांगरेच चांगलं आहे. माणुसकी हा एक महत्वाचा भाग आहे. आज आपण जर तपासलं ना, माणूसच सापडत नाही हो, नाही सापडत. प्राध्यापक सापडतो, तो मिळतो, माणूस नाही दिसत त्याच्यामध्ये. वकील सापडतो, तोही दिसतो, आम्ही शोधतो, नाही सापडत माणूस. आहेत बिचारे, काही असं नाही आहे, काही टक्के आहे त्याच्यामध्ये, पण हे सापडत नाही आपल्याला. नेता सापडतो, अभिनेता सापडतो, पण माणूस शोधला, करून शोधला, सूक्ष्मदर्शक यंत्राने शोधला तरी माणूस सापडत नाही. मी मनुष्य नाही, मी मनुष्य नाही. ते म्हणतात मी मनुष्य नाही, आमचं म्हणणं मी माणूस आहे. आपण आणखी त्या लायकीचे झालेलो नाही, नाही झालो. परवाच वकील साहेबांच्या त्या कार्यक्रमात मी बोललो होतो की कोयता पाट हातामध्ये आहे, मुलीच्या मागे पळतोय, पळतोय मुलीच्या मागे, तिला कापायचा प्रयत्न करतोय, मुलीच्या मागे पळतोय, आजूबाजूला रांग आहे, लोक बघतायत, शहरमधली घटना आहे, हे सगळे लोक बघतायत आणि त्या दुःखाच्या प्रसंगामध्ये सेल्फी काढतायत, बघतायत, कोणी पुढे सरकायला नाही. माणूस असता तर सरकला असता ना हो, सरकला नाही कोणी, कोणी हिंमत दाखवत नाही, नाही दाखवत. आणि म्हणून महाभारताच्या दुःशासनाला का बरं नाव ठेवतो तुम्ही? आणि त्या दुःशासनाने मारलं नाही तिला, द्रौपदीला, अंगावरचे वस्त्र फक्त ओढलेले आहेत आणि इथं माणूस उभा आहे, काहीच करत नाहीये. अंगावरचे वस्त्र ओढली त्यावेळेस द्रौपदीची तुम्ही खूप कौतुक केलेले, दुःशासनाची निंदा केलेले, रडू रडू कीर्तनकार प्रवचनाने गाणे म्हटलेले आहे, तुम्हालाही रडवलेलं आहे. अरे पण आज ती द्रौपदी भ्रूण अवस्थेमध्ये आहे आणि इथं दुःशासन आहे, मम्मी पप्पा डॉक्टर हे सगळे दुःशासन आहे. मला सांगा, यांच्यामध्ये माणूस आहे का? माणूस आहे का? मुलीच्या मागे दिल्लीची घटना तशी, मणिपूरची घटना तशी, पुण्याची घटना तशी, तो पळतोय, उभे राहिलेला आहे. अरे यांच्यापेक्षा, ते दुर्योधनापेक्षा द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य यांनी तेच केलं ना, पाहण्याचं काम केलं ना, त्यांनी तेच केलं. पण आता हे भीष्माचार्य, कृपाचार्य इथं शोधा ना तुम्ही, सगळं इथं आहे. रामायण इथं आहे, महाभारत इथं आहे, इथं शोधा ना तुम्ही. शेवटी त्या मुलीच्या डोक्यामध्ये दगड टाकून तो मारून टाकतो, एकही पुढं सरकत नाही. या गर्दीला माणूस म्हणतो तुम्ही. म्हणून गर्दीत माणसाच्या माणूस शोधितो मी. कुठल्या कवीची कविता आहे मला माहिती नाहीये. हा माणूस जेव्हा बहिणाबाई म्हणते, अरे माणसा माणसा कधी होशील माणूस. माणूस होण्याच्या प्रयत्नामध्ये असायला पाहिजे आपण. श्री प्रभूंच्या चरित्राचा जो केंद्रबिंदू येतो असा या ठिकाणी महत्वाचा आहे. माणूस पण म्हणजे मनन असलेला माणूस पण. एकाच कृतीमध्ये ह्या दोन गोष्टी आपल्याला दिसत असतात. मी ऐकलं की तीन जवाई एका माणसाला आहेत. पहिला जवाई आला, त्या जवाईने सासूबाई बुडत होती तिला वाचवलं पाण्यातून, त्याला मोटरसायकल दिली सासूबाईने त्या जवयाला. दुसरा जावई आला, त्यावेळेस ही पाण्यातच ती पडली होती, त्यांनी वाचवलं, तिने त्याला स्कूटर दिलं. तिसरा जावई आला, तिनं उडी टाकली, पाण्यात पडली, गटांगळ्या खायला लागली. तो म्हणे नेहमीच असं करते, जाऊ दे. तो निघून गेला. निघून गेला पण जाताना सफारी घेऊन गेला. आला रॉकेलच्या मोटरसायकलने, जाताना सफारी घेऊन गेला. ते बाकीचे दोन त्याचे साडू भेटले. सफारी म्हणे, हो, कसं काय आणले तू? सासूबाई बुडाली म्हणे, मी काय लक्ष दिलं नाही, ती मेली. मग तुला सफारी कोण दिली? सासरे म्हणे सफारी दिली म्हणे. सासरे म्हणे सफारी दिली. माणूस किती चांगला असावा, माणूस कसा असावा. ड्रायव्हर सांभाळता.